रामकृष्ण हरी माऊली सर्वांना. तर मी उर्मिलाताई मनसुके, तुमची लाडकी गायिका, तर तुम्हाला ऐकवणार आहे काकड्यातील छान असा अभंग. उठा उठा साधू संत साधा आपुले हित, गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. हा अभंग ऐकवणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर ऐकवते अभंग. उठा साधू संत साधा आपुले हित, गेला हा नरदेह मग कैसा भगवंत, गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. उठोनी वेगेसी चला जाऊ राऊळासी, उठोनी वेगेसी चला जाऊ राऊळासी. जळती पातकाच्या राशी काकड आरती देखलिया, जळती पातकाच्या राशी काकड आरती देखलिया. उठोनिया पहाटे विठ्ठल पहा उभा विटे, उठोनिया पहाटे विठ्ठल पहा उभा विटे. चरण तयाचे गोमटे अमृतदृष्टी अवलोका, चरण तयाचे गोमटे अमृतदृष्टी अवलोका. जागी करा रुक्मिणी वरा देव आहे निदसुरा, जागी करा रुक्मिणी वरा देव आहे निदसुरा. वेगे लिंब लोण करा दृष्ट होईल तयासी, वेगे लिंब लोण करा दृष्ट होईल तयासी. पुढे वाजंत्री वाजती ढोल धमामे गरजती, पुढे वाजंत्री वाजती ढोल धमामे गरजती. होते काकड आरती पांडुरंग रायाची, होते काकड आरती पांडुरंग रायाची. सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी, सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी. केशवराज विटेवरी नामाचरण वंदितो, केशवराज विटेवरी नामाचरण वंदितो. उठोनी वेगेसी चला जाऊ राऊळासी, उठोनी वेगेसी चला जाऊ राऊळासी. जळती पातकाच्या राशी काकड आरती देखलिया. जळती पातकाच्या राशी काकड आरती देखलिया. जळती पातकाच्या राशी काकड आरती देखलिया. <clears throat> Ramakrishna Hari. छान वाटली का चाल? कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा.